वाढत्या तापमानासह चविष्ट ताडफळांनी बाजार गजबजला आहे. चंद्रपुरात पारा उच्चांकी पोहोचला आहे. चंद्रपूरचे तापमान छेचाळीस अंश सेल्सिअसकडे वाटचाल करत आहे. केवळ अत्यावश्यक कामासाठी घराबाहेर पडणारे नागरिक अंग झाकून, डोके कापडाने बांधून घेत कामे करत आहेत. सोबतच शरीर थंड ठेवणारी फळे सेवन करण्याकडे नागरिकांचा कल आहे. चंद्रपूर जंगलाचा जिल्हा आहे. शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात ताडवृक्ष मोठ्या संख्येत आहेत. केवळ काही दिवसांसाठी हे ताडफळ उपलब्ध असते. म्हणूनच चढत्या तापमानात आरोग्य राखण्यासाठी नागरिक ताडफळांना पसंती देत आहेत.
जिल्ह्यात तापमान हे एकदम हाय हार्टवर आहे. जगात सगळ्यात महत्व एक नंबरवर आहे. त्याच्यामुळे ताड मी घेऊन राहिलो. ताड ताड खाल्ल्यामुळे मला पोटाला शांती मिळते, थंडावा मिळते, पोट थंड राहते. त्याच्यामुळे उन्हाळी लागण्याची शक्यता कमी राहते. उन्हाळ्यामध्ये फक्त सिजनेबल आहेत हे, फक्त एक ते दीड महिन्याच्या कालावधी मिळते. त्याच्यानंतर ताडची ताड मिळत नाही आपल्याला आणि हे उष्णतेमध्ये खाल्ल्या जाते. त्याच्यामुळे खाल्ल्यानंतर पोट आपलं थंड राहते, शांत राहते बिलकुल. त्याच्यामुळे उन्हाळी वगैरे हे आपल्याला लागण्याची शक्यता कमी राहते. त्याच्यामुळे ताडाचे महत्त्व हे आहे विशेष आणि पौष्टिक बी आहे त्या ताड हे उन्हाळ्याकरता.